ही आहे किर्लोस्कर मोटर. हिचा हिचासुद्धा condenser गेलेला आहे. हा condenser मी आता नवीन टाकलेला आहे. हा हा साडेबारा ॲम्पियरचा condenser आहे. साडेबारा ॲम्पियर इथं असं लिहिलेलं जातं. आणि हा कंडेन्सरमुळं मग एक तर मोटर स्लो चालती, पाणी कमी फेकती किंवा स्टार्ट होण्याला टाईम घेती. क कमीत कमी दोन तीन मिनटं लागतात स्टार्ट होण्यामध्ये आणि इतकी स्लो चालती का ती पाणी आणि पुढं पुढे ही पाणी फेकत नाही. हा condenser गेला. याच्यात लिथिनियम असतो. लिथिनियम कमी झालेलं, पॉवर कमी झालेलं, कंडेन्सरचा स्ट्रोक कमी बसतो आणि इलेक्ट्रिसिटी कमी घेते. त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम तयार होतात. हा condenser बदलायचा असतो. दोन तीन वर्ष झाल्यानंतर हा प्रॉब्लेम येतो. आणि ही किर्लोस्करची एक इंची मोटर आहे. आपल्याला कं condenser अर्धा इंची असेल तर अलग अलग condenser असतात. आपल्याला माहीत नसलं तर हा condenser हा काढून घेऊन जायचा आणि हा condenser दुकानदाराला दाखवून द्याय दाखवायचा आणि तो condenser दुकानदार पाहून नवीन condenser त्या प्रकारचा देतो. आणि अशा प्रकारचा condenser बसवायचा आहे. अशा प्रकारचा condenser मी बसवून घेतलेला आहे. आता हे condenser कसा बसवायचा, याचे फोटो काढून घ्यायचा वायरिंगचा, कोणती वायर कोणत्याला बसली आहे ती वायर मॅच करायची. की कधी डॅशबोर्ड दिला जातो, कधी डायरेक्ट बी आपल्याला condenser टाकता येतो, त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही. असा असं मी condenser बसवून घेतलेला आहे आणि हा condenser अशा प्रकारे बसलेला आहे. आणि हा condenser ठेवण्याची जागा अशा पद्धतीने असते. अशा प्रकारे वायर आपण टाकून घ्यायची आणि आपण ही जी कॅप आहे आणि ही कॅप टाकून हिला नट फिट करायची आहे. अशा प्रकारे आपण फिट केलेलं आहे. ही आहे किर्लो किर्लोस्करची मोटर. ही एक इंची मोटर आहे. हिची कॅपॅसिटी एकशे तीस फूटवर उंचीवर फेकू शकते. पाणी हाय फ्लोमध्ये फेकते. आणि हिची जी नळी ही खालची नळी फक्त दहा फुटच पाहिजे. ही दहा फुटाच्या वर नळी जास्त झाल्यास ही पाणी कमी होती निम्म्याने किंवा पाणीच फेकत नाही. त्यामुळे ही नळी खालची दहा फुटच ठेवायची, वरची नळी तुम्ही एकशे तीस फुटापर्यंत ठेवू शकता. आणि ही पाणी कशी मारते आपण हे बघू प्रॅक्टिकलमध्ये. अशा प्रकारचं मी condenser बदलल्यामुळं हे एक इंची नळी आहे, एक इंची ही फुल पाणी फेकू राहिली आणि फुल पाणी फेकल्यामुळं तिचा कंडेन्सरमुळं हिची कॅपॅसिटी वाढते पाणी फेकायची. ही एकशे तीस फूट उंचीवर पाणी फेकू शकते. हिला फ्लोईंग केल्यानंतर, दाब दिल्यानंतर ही पूर्ण प्रेशरने पाणी चालतं. हा असं पाणी फ्लोईंग एकशे नव्वद फूट पाणी फेक एकशे तीस फूट पाणी फेकू शकते वर मारलं म्हणजे पाचच्या मजल्यावर पाणी जाऊ शकतं. अशा प्रकारचे हे पा सक्सेस झालेला आहे condenser टाकल्यानंतर.